नमस्कार मंडळी, मी सुरेश कुराडे आणि सुरेश कुराडे या चॅनलमध्ये आज आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज एक पुन्हा एक नवीन व्हिडिओ आणि Nifty bank Nifty Sensex आणि नॅचरल गॅस बिटकॉइन यामध्ये काय काय टार्गेट आज आपल्या इंडिकेटरने दिलेत हे आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि आपलं इंडिकेटर म्हणजे ब्रह्मास्त्र असं समजा आणि याच्यावरती काम करायला सुरुवात करा, हेच मी या ठिकाणी सांगेल. आता आपण पाहूया, पहिल्यांदा पाहूया आपण बिटकॉइन. आता ऑलमोस्ट या ठिकाणी बिटकॉइनला हे हे पहा, या ठिकाणी एंट्री आलेली आहे एक लाख पाच हजार पाचशे चव्वेचाळीस ला पुट साईडला एंट्री आलेली आहे. त्याचा या ठिकाणी एस एल दिलेला आहे. एस एल दिलेला एस एल दिल्यानंतर या ठिकाणी फर्स्ट टार्गेट या ठिकाणी आलेलं आहे एक लाख चार हजार पंच्याण्णव, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी एवढं टार्गेट आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. आता आपण पाहूया निफ्टीमध्ये जाऊया. आता निफ्टीमध्ये निफ्टीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो का मॉर्निंगला किती ट्रेड आले. या ठिकाणी एक अकरा नोव्हेंबर अकरा नोव्हेंबर अकरा चाळीस, ठीक आहे. हा या ठिकाणी नऊ वाजून नऊ वाजून कालच आपल्याला तीन वाजता या ठिकाणी शॉर्ट हा सिग्नल आला होता. आणि सेकंड डेला मी तुम्हाला जसं काल सांगितलं होतं की या ठिकाणी पुढची एंट्री दाखवते आणि पुढची एंट्री दाखवल्यानंतर का शक्यतो मार्केट नेक्स्ट डेमध्ये गॅप डाऊनच ओपन होईल, पण मार्केट काय झालं या ठिकाणी ओपन झालं. या ठिकाणी ओपन झाल्यानंतर त्याचा त्याची जो एंट्री पॉईंट होता त्याने या ठिकाणी एंट्री दिली होती पुढची, तर ह्या एंट्री पॉईंटला मार्केट रेजिस्टन्स घेऊन खाली आलं आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉंग साईडला ट्रेड दिला. आज डे मध्ये दोन ट्रेड झाले, तर लॉंग साईडला या ठिकाणी आपल्याला ट्रेड दिला. आता ट्रेड दिल्यानंतर ऑलमोस्ट या ठिकाणी आपल्याला ट्रेड आलाय. हा ट्रेड आलेला आहे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि पुन्हा या ठिकाणी एंट्री पण आलेली आहे. आता एंट्री किती वाजता आलेली आहे, बारा वाजून दहा मिनिटांनी, म्हणजे ऑलमोस्ट पंधरा मिनिटांनी या ठिकाणी एंट्री आलेली आहे. आणि एंट्री आल्यानंतर मार्केट जवळपास सेकंड टार्गेटला गेलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी शंभर पॉईंटची मार्केटने मुवमेंट केलेली आहे. मॉर्निंगला शंभर पॉईंट पडले आणि सेकंड हाफमध्ये मार्केट या ठिकाणी पुन्हा रिकवर झाले आणि रिकवर होऊन शंभर पॉईंटची या ठिकाणी मार्केटने मुवमेंट केलेली आहे, बरोबर. तर आता आपण जाऊया नॅचरल गॅसमध्ये. नॅचरल गॅसचा आज काय टार्गेट आहे ते पाहूया आणि काय चाललंय ते पण पाहूया.
आता याला ह्या ठिकाणी आपण नॅचरल गॅसला तीस मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती घेऊया. आता हे पहा मित्रांनो, तीस मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती घेतल्यानंतर कम्युनिटी आहे, तीस मिनिटाची टाईम फ्रेम अतिशय योग्य राहील आणि म योग्य राहिल्यानंतर आणि बेस्ट असे टार्गेट या ठिकाणी आपल्याला भेटतील. या ठिकाणी <clears throat> आपल्याला एंट्री आलेली आहे चार वाजता, या ठिकाणी एंट्री क्रॉस झालेली आहे आणि एंट्री क्रॉस झाल्यानंतर तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहाला या ठिकाणी नॅचरल गॅसमध्ये एंट्री दिली होती आणि तीनशे अठ्ठ्याण्णव फर्स्ट टार्गेट आहे आणि नॅचरल गॅस या ठिकाणी आत्ता जवळपास सेकंड टार्गेटला चाललेला आहे. म्हणजे आत्ता त्याची लाईव्ह प्राइस आहे चारशे एक पॉईंट ऐंशी नव्वद आणि सेकंड टार्गेट आहे चारशे नऊ पॉईंट पन्नास. हे सेकंड टार्गेट आहे. पहिलं फर्स्ट टार्गेट या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण याला काय करूया, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती येऊया. स्कॅल्पिंगसाठी काय आपल्याला भेटले का पाहूया. हा तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी म्हणजे स्कॅल्पिंगसाठी आपल्याला नऊ वाजताच लॉंग साईडला आलेलं, नऊ वाजता लॉंग साईडला आल्यानंतर पुन्हा आपल्याला आज स्कॅल्पिंगसाठी कोणताही ट्रेड नाही आहे. नॅचरल गॅसमध्ये स्कॅल्पिंगसाठी कोणताच नाही. या ठिकाणी पंधरा मिनिटामध्ये पुटची एंट्री दिली होती, पण पुटला या ठिकाणी आले नाही. ऑलमोस्ट या ठिकाणी आज एस एल केलाय आणि एस एल केल्यानंतर मार्केट <coughs> वरती गेलं. तर आपण काय करूया, पाच मिनिटामध्ये येऊया. पाच मिनिटामध्ये काहीतरी एंट्री आपल्याला असेलच कुठेतरी मॉर्निंगची वगैरे. हां, तर आत्ता आपल्याला या ठिकाणी पाच मिनिटामध्ये एंट्री दिसते. आता ही एंट्री पण कधी आलेली आहे, ही, ही जवळपास मला वाटतंय चारच्या दरम्यानच एंट्री आलेली आहे. तर आपण मॉर्निंगची एंट्री पाहूया. मॉर्निंगला अकरा वाजून पस्तीस मिनिटाने या ठिकाणी पुटची एंट्री आली होती. आता एंट्री आल्यानंतर या ठिकाणी तीनशे पंच्याऐंशी पॉईंट चाळीसला एंट्री आली होती आणि ऑलमोस्ट थर्ड टार्गेट या ठिकाणी झालेलं आहे तीनशे ऐंशी, म्हणजे जवळपास स्कॅल्पिंग पाच ते सहा पॉईंटचं या ठिकाणी स्कॅल्पिंग एंट्री आपल्याला या ठिकाणी भेटली आहे. त्यानंतर खूप असे टार्गेट दिलेत आणि तीस मिनिटाच्या एंट्रीनंतर तर खूपच मोठं टार्गेट या ठिकाणी नॅचरल गॅसने दिलेलं आहे. आणि या ठिकाणी ही ही सगळं इंडिकेटरच्या इंडिकेटरचं कामकाज आहे आणि इंडिकेटर आपल्याला दाखवतंय का काय एंट्री होते, काय एक्झिट होते, हे सगळं आपल्या इंडिकेटरची किमया आहे. आपण त्या पद्धतीनेच डेव्हलप केलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच तो वर्क होतो. म्हणजे आपल्याला कम्युनिटीमध्ये पाच, पंधरा आणि तीस मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पण मस्त काम करता येतं.
हे पण तुम्हाला यातून सांगायचं आहे. तर सर्वांना thank you. आपलं इंडिकेटर म्हणजे ब-, ब्रम्हास्रा आहे असं समजा आणि याच्यावरती काम करायला सुरुवात करा. आणि याच्यात जर पैसे नाही बनले तर तुम्हा, तुम्ही मला दिलेली फी, इंडिकेटरची जी काही फी ही तुम्हाला मी रिटर्न करेन असंच या ठिकाणी सांगतो आणि माझा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला Marathi Trader nine म्हणून, अ, आपलं चॅनल आहे, त्या, त्यावरती पण आपण, अ, अ, लाईक फॉलो सबस्क्राईब करा आणि यूट्यूबच्या चॅनलला पण, अ, लाईक सबस्क्राईब फॉलो करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आणि हा आपला इंडिकेटर मराठी बांधवांपर्यंत जाईल याची सर्वांनी मराठी बांधवांनी, अ, दक्षता घ्या आणि माझा, अ, जो व्हिडिओ आहे हा सर्व मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना गुड नाईट.